आपल्याकडे कणकवलीमध्ये नवनिर्माण सेनेचे माननीय अध्यक्ष राजजी ठाकरे आलेले आहेत त्यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीने स्वागत करतो या सभेला उपस्थित माननीय राजजी ठाकरे सन्माननीय दीपक केसरकरजी शिक्षण मंत्री सन्मानीय बाळा नानक नानगावकर सन्मानीय आमदार नितेश राणे सन्माननीय आमदार राजू पाटील माननीय आनंदराव अडसू सन्माननीय नितीन सरदेसाईजी सन्मान्य अविनाश अभ्यंकर सन्माननीय प्रभाकर मात्रे जी सन्माननीय ज्ञानेश्वर म्हात्रेजी सर्व उपस्थित भारतीय जनता पक्ष नरम नवनिर्माण सेना आणि महायुतीचे मित्र पक्षाचे सर्व पदाधिकारी बंधू भगिनीनो आणि मित्र आणि पत्रकार मित्र लोकसभेची निवडणूक अवघ्या दोन दिवसावर येऊन टेपलेली आहे सात तारीखला होऊ घातलेल्या या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ म्हणून ही आजची सभा आहे या सभे सभेसाठी माननीय राजी ठाकरे आलेले आहेत त्यांना मी आमंत्रण दिलं एक फोन केला आणि सांगितलं राज्य आपण कोकणात या मी पुढे काही बोलण्या अगोदर म्हणाले मी येणार शब्द द्यावा आणि तो पुरा करावा त्याला म्हणतात राजजी ठाकरे आणि म्हणून आज आले, ते आले आहेत हा जो कोकणातला लोकसभेचा मतदारसंघ आहे सावंतवाडी ते चिपळूण तीनशे किलोमीटर अंतर आहे काल रत्नागिरीमध्ये माननीय अमितजी शाह यांची सभा झाली त्या सभेमध्ये आपण परत मोदी साहेबांना नरेंद्र मोदी यांना तिसऱ्या तिसऱ्यांदा पंतप्रधान का करावं यावर ते बोलले गेल्या दहा वर्षात दोन हजार चौदा ते आज मितीवर गेल्या दहा वर्षात माननीय मोदी साहेबांनी या देशासाठी देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी विकसित भारत बनवण्यासाठी आत्मनिर्भर भारत बनवण्यासाठी जे काम केलं हे पाहता मोदी साहेब परत तिसऱ्यांदा यावेत आणि भारत महासत्ता बनवण्याचं काम त्यांच्या हातून व्हावं अमित शाह म्हणाले यासाठी आपल्याला माननीय नरेंद्र मोदी साहेब पाहिजे मित्र मी यापूर्वी बोलालो दोन हजार चौदा साली भारत जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये अकरा नंबरवर होता आज भारत पाचव्या क्रमांकावर आहे दहा वर्षात पाचव्या क्रमांकावर आहे पण त्याच वेळी मोदी साहेब म्हणाले आता भारत पाचव्या क्रमांकावर आहे पण दोन हजार तीस साली भारत तिसऱ्या क्रमांकावर आहे आम्ही आणणार आहोत मोदी साहेबांनी या दहा वर्षात एका बाजूला देशाची अर्थव्यवस्था सुधारली तर दुसऱ्या बाजूला एकशे चाळीस कोटी जनता या देशात आहे त्यांचं जीवनमान सुधारण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले तेवढा दोन हजार वीस ला कोरोना आला परदेश अनेक देश कोरोनामुळे तिथे मोठ्या प्रमाणामध्ये मनुष्यहानी झाली आपला देशाही लाखो लोक गेले आणि त्यावेळेला मोदी साहेबांनी या देशातल्या जनतेला वाचवण्यासाठी भारतातच लस निर्माण केली भारत परदेशात मिळून दोनशे वीस कोटी लसीकरण मोदी साहेबांनी करून घेत तयार केलं पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक राज्याला वॅक्सिन पुरवठा केला आणि देशामध्ये कोरोनाच्या काळात कार्यकाळात जे लोक मोठ्या प्रमाणात मृत्यूमुखी पडत होते त्यांना वाचवण्याचं काम आमच्या मोदी साहेबांनी केलं नवीन औषधांनी कोण कोरोनासाठी बनवून घेतली प्रत्येक राज्याला दिली आणि महाराष्ट्राला पण दिली त्यावेळेस तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण होते जे काल इथे होते खास बोलायला आले त्यावेळेला मोदी साहेबांनी पाठवलेली औषधं टेंडर काढले गोर गरिबांना औषधं फुकट द्यायला पाहिजे होती ती दिली नाहीच उलट प्रत्येक टेंडर मागे पंधरा टक्के कमिशन मागितलं अनेक टेंडर घेणारे पळून गेले आणि दिलं त्यांची आता चौकशी चालू आहे मोदींनी त्याच काळामध्ये उपासमार चालू आहे कंपन्या बंद आहे नोकरी धंदे बंद आहे पगार मिळत नाही आणि म्हणून मोदी साहेबांनी त्याच वेळेला एकशे चाळीस कोटी जनतेपैकी ऐंशी कोटी गरीब जनतेला मोफत धान्य तेव्हा सुरू केलं आजही सुरू आहे पुढच्या पाच वर्ष सुरू राहणार मोदीने एका बाजूला मोफत धान्य तर यांनी कमिशन हा फरक आहे फरक आहे बांधून आज आम्ही सांगतोय अख्खे बार चार सो पार कशासाठी मोदी सरकार तिसऱ्यांदा यावं मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान बनावं आणि हा देश प्रगतीकडे जाव महिलांसाठी किती योजना आणली एकूण चोपन्न योजना मोदीने आतापर्यंत दहा वर्षात जाहीर केल्या प्रत्येक तालुक्यामध्ये साठ टक्के सत्तर टक्के लाभार्थी आहेत महिलांसाठी किती योजना मुद्रा योजना आणली मुद्रा योजनेमध्ये गॅरंटी नाही आणि व्याजही नाही महिलांची ग्रामीण भागात अडचण शौचालयाची होती मोदी साहेबांनी किती शौचालय दहा वर्षात दिले अकरा कोटी बहात्तर लाख शौचालय दिले तर आठ कोटी घरांना नळाने पाणी दिलं पावणे चार कोटी गरिबांना घर नव्हती छत नाही पक्की घर दिली पावणे चार कोटी लोकांना घरात आजारी माणूस पडला आणि पैसे जर नसेल तर माणूस जगत नाही हॉस्पिटल नेऊ शकत नाही घरात पैसा नाही हे ओळखलं मोदी साहेबांनी आणि एक योजना चालू चालू केली आयुष्यमान भारत पाच लाखाची मदत बांधव ना काय सांगतोय आम्ही सांगतो आम्ही काय केलं दहा वर्षात जी दुसरी आघाडी आहे ना ज्या आघाडीच्या लोक नेत्या फिरत देशभर फक्त मोदी साहेबांना शिवाय घालणं हे सरकार परत निवडून येणार नाही पण मोदीने केलेलं काम आणि कार्य याच्यावर काय बोलत नाही आणि स्वतःच काम सांगत नाही काय केलं या राज्यात अडीच वर्ष शिवसेनेचे मुख्यमंत्री होते उद्धवजी ठाकरे या अडीच वर्षात त्यांनी जनहितासाठी लोकहितासाठी शेतकरी कामगार काय केलं सांगाव काहीतरी त्यांनी शिव्या घाला निवडणुकीनंतर आपण तुम्हाला मैदान खुली करून देऊ आणि स्टेजी बांधून देऊ द्या शिव्या कारण दुसरं काही येतच नाही मला पत्रकाराने एक प्रश्न विचार प्रश्न असा होता उद्धवजी ठाकरे आणि राजजी ठाकरे काय फरक मी फरक प्रत्येक दोन माणसात असतो आणि हा फरक फारच आहे नव्हे कोणता मी ओळखतो ते अशा आहेत माणुसकी की जोपासणारे राज ठाकरे मैत्रीचं पावित्र्य टिकवणारे राज ठाकरे दिलेला शब्द पाळणं हे राजी ठाकरेंचं वैशिष्ट्य आहे वकृत आणि एखादा विषय जनतेला समजून सांगायचा पटवून सांगायचा तो त्यांना आत्मसात काही स्किल कौशल्य का फक्त राज ठाकरे मध्ये राजकारणाचा राज अभ्यास विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष असल्यापासून मी पाहतोय कोणताही त्या विषयाला न्याय द्यायचं काम आतापर्यंत राज ठाकरेंनी केलेलं आहे असे आमचे राज ठाकरे आणि आता दुसरे यांनाही बऱ्याच दिवसा वर्षापासून ओळख एखादा माणूस रस्त्याने नवीन शर्ट घालून निघाला आणि यांची गाडी मागे असली बघा नवीन शर्ट शिवलं कुठून आणलं असेल पैसे कुठून आणले असतील अरे पण तुला काय दुःख होतं ते नवीन शर्ट घातलं अभिनंदन करत चांगले शर्ट आहे विकृती असलेला माणूस म्हणजे उद्धवजी ठाकरे आता आम्ही कोणाला काही म्हणतात तो माझा इतिहास त्यांना मी वयाच्या पंधरा वर्षापासून शिवसेनेत बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत दोन रुपयाची पावती फाडून परब क्लासमधून मी न... शिवसैनिक झालो मला तेही ओळखतात माझ पूर्ण आयुष्य आणि इथे आले काल एक वाक्य बोलले हो शोभा देत नाही त्यांना अहो माननीय मोदी साहेबांना शिव्या देता अमित शहाना शिव्या देता अह कोणी कोणाबद्दल बोलावं याला काही मर्यादा आहे संस्कार आहेत याची नाही चिंता फक्त शिव्या देणं बार मोदी तडी पार सोप आहे काय किती जण खासदार आहेत पाच पाच खासदार आहेत शरद पवारांकडे किती आहे तीन पाच तीन आठ आणि गावभर फिरतोय ना वन वन राहुल गांधी त्याचे किती आहेत पन्नास अठ्ठावन्न खासदार थीन आमच्या आज तीनशे तीन आहे आणि आम्ही चारशे गाठणार आहे सत्ता कशी काय येईल काय राहुल गांधीचा जाहीरनामा मी वाचलो हमारी सत्ता आजंगी और हम एक लाख रुपये हर घर केले बँक मे जमा करेगे हर घर वाले को लाख रुपया अकाउंट मे जमा करेंगे अरे सत्ता आली तर देणार ना तो पण स्वतःच्या अकाउंट मधून पाच लोकांना तरी दे करेंगे ओ दे पण आज सत्ता येतच नाही तुमची हेच देथ। उद्धव ठाकरे हेच उद्धव ठाकरे आता कोणी येते काम केसरकर बोलत होते खोके आता खोक्याबद्दल उद्धव ने बोलू नाही खरंच बोलू नाही का त्याने कधी खोके घेतले नाही मी कधी मातोश्रीच्या आतल्या गोष्टी कधी जाहीर सभेत बोललो नाही पण मी एका दिवशी साडेसात वाजता बरोबर मातोश्री शिरलो आणि साहेब बसतात त्या कॅबिन मध्ये कॅबिन उघडली दरवाजा आज जातोय तो आज मोजणं चालू आहे स्पीड मध्ये तीन जण बसले मी तस वर गेलो साहेबांकडे साहेब बोल काय चाललं आहे तुमच्या कॅबिन मध्ये असं चाललंय मोजणं चाललंय अ उमेदवारांकडून पैसे घेतात साहेब बोलो ज्याच्यावर पैसे घेतले त्यांनी तीस वर्ष दिवस रात्र शिवसेनेसाठी आणि केशेस घेतल्या आणि आता त्याच्याकडून पैसे घेतात आणि ते मोजतायत थांबते बेल मारले आणि बोलवलो हे मी पाहिलंय तुम्ही त्यांना काय खोके म्हणता कधी उद्धव ठाकरे तुम्ही नोकरी केली कधी व्यवसाय केलात मर्चडीस फिरवता कधी केली काही बोलायचं खोके अरे तुमच्यावर तुम्हाला सांभाळता आलं नाही चाळीस आमदार डोळ्यासमोर बसलेल्या मीटिंगला चालत गेले काही अडू शकला नाही काय अडू शकलं नाही यावरून तुमची पात्रता तुमची कुवत क्षमता हे माहिती आहे सगळ्यांना हे दमबीम द्यायचं काम तुमचं नाही हो असं नाही की आम्ही सोडलं आणि तुमच्याकडे दिलं आणि तुम्ही चालू केलं असं पण नाही ना आम्ही काही सोडलं नाही म्हणे आडवे आलात तर गाडून पुढे जाईन कसं जाणार एक त्या गाड्याला ताकद लागते वाकायला लागतं ते तुम्हाला जमत नाही वाकायला वीस पावलाच्या वर चालू शकत नाही आणि कोणाला गाडणार नाव घ्या ना म्हणा हे नको बोलू शेवटी आम्ही माने बाळासाहेबांना आठवतो आणि त्यांच्या पुत्राबद्दल बोलताना जिवावर आमच्याबद्दल असं काय बोलू नका आम्ही कृती करणारी माणसं आहे आम्ही बोलणारी माणसं नाही आहोत हा सिंधुर्ग जिल्ह्यात साहेबांनी मला पाठवलं नव्वद साली नारायण जा तिथल्या लोकांनी तुला मागणी केली जा तिथे साहेब मला ओळखत नाही हो ओकून तुला जावं लागेल आणि आलो चौतीस वर्ष आली काय नाही सिंधुर्गात केलं हो? तुम्हीच सांग मला सांगायची गरज नाही काल कोणतरी उठून सांगायला पाहिजे होत ही जी सगळी धारणा आहेत ना मोठी मध्यम आणि लघु सगळी धरणं मी सुरू केली पाणी टंचाई शिंदुर्गत नाही अधी उंच उंच डोंगरावर जे धनगर आहेत ना उन्चा, उन्चा वीज मी पोचवली एक घर असलं तरी वीज त्याच्या घरात आहे अंधारात कोण शिंदुर्गत नाहीये रस्ते वाडी गाव गाव पण रस्ते डांबरीकरण मी पोचवले शाळेत शिक्षक नव्हते शिक्षक असलं तर वर्ग नव्हते सव्वा चारशे शिक्षक कमी होते माननीय मनोहर जोशी मुख्यमंत्री होते त्यांना सांगून स्पेशल केस करून चार चारशे शिक्षक एखाद वेळा भरले या जिल्ह्याचा विमानतळ असो मेडिकल कॉलेज असो साडे सहाशे बेड असो हा हायवे चौ चार पदरी हायवे समुद्र किनार पा एकशे एकवीस किलोमीटर समुद्र किनार आहे आमचे मासेमारी करणारे जाग्यावर मासे विकायचे आज युरोप मध्ये मासे जातात एक्सपोर्ट होता मोठ्या प्रमाणात सिंधुदुर्गामध्ये मोफा बाजूला आलाय टेक्निकल सेंटर इथे वरस काढलं इंजिनिअरिंग आणि फूड प्रोसेसिंग चे इथे यावेत म्हणून त्याचं प्रशिक्षण घेण्यासाठी दोनशे कोटीचं प्रशिक्षण ट्रेनिंग सेंटर काढलं धोडा मार्ग मध्ये आपण मेडिकल हॉस्पिटल लागणारे यंत्रसामग्री बनवणारे पाचशे कारखाने सिंगापूरचे एक इन्व्हेस्टर आहे अनुपातोय पाहून गेलाय बांध पायाभूत सुविधा शंभर टक्के दिल्या आता फक्त नोकरीचा प्रश्न सोडवायचा आहे एक प्रश्न मात्र इथे वारंवार पत्रकार विचारतात काय तुमच्या किनारपट्टी मध्ये संपादित करताय का ते जागा घेतायत का सारखा प्रश्न विचार मी सांगू इच्छितो जर सरकारी अधिकारी कोण असतील असं काय म्हणत जरी असेल ना सिंधुदुर्ग किंवा कोकणातल्या कुठल्याही किनारपट्टी शिडकोणी एक इंच जागा खरेदी करायला देणार नाही ॲक्विशन करायला देणार नाही ॲक्विशन करायचं आणि दुसऱ्याला द्यायचं इथे नाही आम्ही मरीन पार्क नाही होऊ दिला हो जपान सरकारचं मासेमारीवर परिणाम होईल म्हणून नाही दिला संविधान नवीन पुढी सोडली म्हणजे पर्यंत पूजा बाबासाहेब आंबेडकरांनी घटना बनवली हे घटना बघा बदलू पाहतात मोदी साहेब कोणी सांगितलं तुम्हाला स्वप्न पडतात का न झोपत मोदी साहेबांनी स्वच्छ शब्दात सांगितलं अमित भाई शहानी सांगितलं आम्ही घटला बदलत नाही परत पूजा बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही दैवत समजतो नतमस्तक होतो पण हे बोलण्याचा अधिकार काँग्रेस आणि त्यांच्या मांडीला बसलेले उद्धव ठाकरे शिवसेना यांनी शरद पवार यांना आहे का बोलण्याचा अधिकार या काँग्रेसने बांधवानो काँग्रेसने ऐंशी वेळा घटना साठ वर्षात बदलली ऐंशी वेळा मग ऐंशी वेळा घटना बदलली सावरकरांबद्दल न बोलायचं बोलतायत राहुल गांधी सोनिया गांधी शरद पवार ज्या स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल माननीय बाळासाहेबांना गर्व होता अनेक वेळा उल्लेख करायचा त्यांच्या कर्तृत्वाबद्दल आणि आज जे सावरकरांविरुद्ध बाबासाहेबांच्या घटनेबद्दल बोलतात त्यांच्या मांडीला मांडी लावून बसतायत आणि आम्हाला तुम्ही घटना बदलताय संविधान बदलण्याच्या आहे संविधान हमणे बदल रहे फक्त खोटे आरोप करतायत मोदी साहेब बोलले ये महाराष्ट्र मे एक आत्मा भटक रहा है अस्वस्थ आहे हो है, भटकराय लगेच दुसऱ्याशी नाव न ना घेता दुसऱ्याने खुलासा केला पवार साहेबांनी हा माझा आत्मा भटकतो आहे महागाईसाठी जनता जनतेला महागाई आहे तेव्हा जनतेची चिंता आहे माझा आत्मा अस्वस्थ आहे गरिबीमुळे आणि महागाईमुळे नाही शेतकरी आणि महागाईमुळे मला पवार साहेब विचारायचं आपल्याला आपलं वय आता चौऱ्याऐंशी वर्ष आपण बारा वर्ष केंद्रात कृषी मंत्री दहा वर्ष दोन वर्ष संरक्षण मंत्री होता महाराष्ट्राचे चारदा मुख्यमंत्री होता एक दोन तीन चार वेळा वर्ष मंत्री केंद्रात राज्यात मुख्यमंत्री असतानाही या देशाचा शेतकरी गरीब आहे तो आर्थिक सबळ करण्यासाठी तेव्हा काही सुचलं नाही तेव्हा अस्वस्थता आली नाही तेव्हा गरीब दिसला नाही महागाई तेव्हा जाणवली नाही काही सोयीचं बोलायचं आम्हाला माहिती आहे आणि मोदी साहेबांना उलट टोला मारता हा मी हाय मला माहिती तुम्ही कबूल करणार तुम्ही नेहमी अस्वस्थ असता पण त्याच्यावर मार्ग कधीच काढत नाही अस्वस्थता जावी म्हणून बांधव ना आपल्याला हा सिंधुदुर्ग रत्नागिरी हा कोकण आर्थिक सबळ करायचं आहे इथे बेकारी ठेवायची नाहीये रस्ते पाणी वीज शाळा आरोग्य प्रत्येक तालुक्याला इंग्लिश मिडियम शाळा मी दिली आहे डॉन बास्को इथे आणलेला आहे मेडिकल कॉलेज आहे इंजिनिअरिंग कॉलेज आहे सोळाशे विद्यार्थी इंजिनिअरिंग कॉलेज मध्ये आहे साडेचारशे डॉक्टर बनत आहेत महिलांचे फूड प्रोसेसिंगचे क्लस्टर आपल्या जिल्ह्यात येत आहेत महिलांसाठी नोकऱ्यांसाठी मुद्रासाठी वीस ,00 लाखाचं लोन याच्यामध्ये व्याजही नाही आणि गॅरंटी नाही हे सगळे उद्योग या कोकणामध्ये येणार आपल्याला मी सांगेन मी मंत्री जेव्हा पहिल्यांदा झालो तर माझ्याकडे माझ्याजवळ आठ कोटी उद्योजक होते अठरा कोटी कामगार या आठ कोटीमध्ये तेरा टक्के फक्त महिला उद्योजक होत्या आज विचाराल एकोणतीस टक्के महिला उद्योजक या राजवटीत झालेले काळजी मला असं म्हणायचं आहे मी ते सगळं काम कार्य लोकांसमोर आहे चौपदरी रस्ता आहे ब्रिज मोफा विमानतळ काल म्हणाले मोफा मी आणला कुठून आणला असा कुठल्या दुकानात मिळाला तुला कळत नाही अरे काय चोरेल म्हणा कसा एअरपोर्ट मिळतो ते तर सांगा तरी झाला पद्धत तरी सांगा प्रफुल्ल पटेल केंद्रात मंत्री होते त्यांच्याकडे खात डिपार्टमेंट होत मी रेवणू मिनिस्टर होतो महाराष्ट्रात एकदा प्रफुल पटेल मायजवळ आले राणेजी हे माझं गोंदियाचं काम करा ना मसूलचं काम होत मी बोल ठीक आहे मी करतो काम पण एक गोष्ट आहे नवीन योजना तुमची येते नवीन एअरपोर्ट येत आहे सिंदुर्ग मध्ये एक एअरपोर्ट द्या मी तुमचं इकडे काम करतो तुम्ही माझं काम कर मला हात मिळाला राणीची डन आणि एक महिन्यामध्ये त्याने ऑर्डर दिली तेव्हा हे तिकडे एक्विशनला अधिकारी गेले हा इथला खासदार लुटपुंजा काय मला नाव नाही माहित तो तिथे झंडा घेऊन विमानतळाला जागा द्यायची नाही शेतकऱ्यांची जागा घ्यायची नाही मला कळलं की आंदोलन चाल मी गेलो तिथे पोलिसांनाचे काय चाललंय एक्विशन ना? आले ना अधिकारी मग हे काय कर नाही ते विरोध पंधरा आहे ना पंधरा माणसाचा विरोध तुला गाडीत घालून घेऊन जा आणि मी तिथे जाऊन फिरलो प्रभू माया बरोबर ते सुरेश प्रभू बरं इथे शेती दिसते सगळा काळ दगड होता गवतही नव्हता त्याच्यावर आणि आणून तो शेत आणि त्यानंतर एअरपोर्ट टेंडर काढलं मस्करांना मी दिलं का मस्करांचे वडील त्यावेळेला पीडब्ल्यूडी ची कामं ब्रिजच्यावर वर करायचे माझ्या ओकीचे त्यानं ते काम दिलं टेंडर हे बाहेर रूपांतर बांधून झालं बांधवान आणि बांधवून झाल्यानंतर उद्घाटन होत थोडं पाच सात मिनटं माझं हेलिकॉप्टर लेट आलं तेवढा ते उभे उद्घाटन करताना अधिकार बोलला साहेब राणीचे रुको मी आलो स्टेजवर गेलो आश्चर्य वाटलं मला जो माणूस जमिनी संपत्काला विरोध करत होता तो माईक घेऊन येणाऱ्या लोकांचं स्वागत करत होता मला आश्चर्य वाटलं उद्धव इकडे बसले मला डाव्या साइडला नाही ते माईक घेऊन उभा मी माहिती हातून घेतला मी उद्धवजी हा तुमचा खासदार इथे नवीन प्रकल्प आला का त्याला विरोध करतो हा करणार आहे हा पंधरा टक्के वीस टक्के घेतो तोंडारस इथे बसले ते आणि ते सांगितलं या कोकणात प्रकल्प येत नाही या खासदारामुळे हा चूप असं बांधून खोट बोलतात एक गोष्ट अडीच वर्षात या जिल्ह्याला दिली नाही कोकणाला दिली नाही आपल्याला सर्वांगीण विकास करायचं तुम्हाला माझी क्षमता माहिती आहे कोणत्याही प्रका प्रकारे मी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात औद्योगिकरण करणार शिडको इथे येऊ देत नाही मी आणि तुम्हाला एकच सांगेन की कोणाच्या बोलण्यात येऊ नका आता पत्रकार बरेच पाहुण्यासारखे आले आहेत पंचवीस तीस संपादकांनी दिलेले प्रश्न घेऊन आले विचारतात मी उत्तर देतो आहे कारण ते सुखांचा प्रवास परतीचा होत आणि म्हणून मी त्यांना उत्तरही देतो पण आपण सांगतो सिंधुदुर्ग रत्नागिरी चा लोकसभा मतदारसंघ मोदींनी चारशे पार सांगितले ते चारशे मध्ये शंभर टक्के असणार म्हणजे असणार <laughs> आणि म्हणून जास्त न बोलता बंधू भगिनीनु आतापर्यंत चौतीस वर्ष तुमच्या सानिध्यात सहवासात वावरताना तुम्ही प्रेमच माझ्या वाट्याला दिलाय माझ्यावर विश्वास टाकलेला आहे मी तुमचा फार ऋणी आहे मला राज्याचं मुख्यमंत्री पद मिळालं माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी दिलं मान्य बाळासाहेबांच्या मार्गदर्शनामुळे अनेक पद मिळाली त्या पदावर मी यशस्वी झालो आज खरं म्हणजे ही निवडणुकीसमोर लोकसभेमध्ये मी जात असताना मान्य बाळासाहेबांची आठवण येते आज साहेब हवे होते म्हणजे वन वन फिरून शिव्या देत आहेत ना त्या दिल्या नसत्या जाऊ दे मी नाव घेणार नाही त्यांनी जे काय पत्रकारांच्या भाषेत बोलले ना आडवा गेला तर अमुक तमुक त्या दिवसाची वाट बघतोय आपण आपलं काम करूया तुम्ही विश्वास आणि प्रेम देता असंच चालू ठेवा येणाऱ्या सात तारीखला तुम्ही सर्वजण नातेवाईकांच मित्र मंडळी शेजारी पाजाऱ्यांना सांगा या वेळेला एकच ध्यास एकच एक काम सात तारीखला सकाळी लवकर अकराच्या आत जाऊन मतदानाच्या लाईनीत राह नंतर उड येत आणि म्हणून उष्णतेचा त्रास होऊ नये म्हणून तुम्ही सर्वांनी जावं सर्वांनी जाऊन शंभर टक्के मतदान या भागातून सिंधुदुर्ग रत्नागिरी व्हायला पाहिजे आणि चारशे मध्ये तुमच्या हक्काचा तुम्ही हाक माराल ते ओ म्हणणारा खासदार असायलाच पाहिजे आणि म्हणून तुम्ही मतदान करून निवडून द्याल असे या ठिकाणी एवढा विश्वास व्यक्त करून माननीय राजी ठाकरे यांना परत एकदा त्यांचे आभार मानत असताना त्यांना दीर्घ आयुष्य आणि उत्तम आरोग्य त्यांच्या मनकामना माझा रामेश्वर पूर्ण करो दे अशी प्रार्थना करतो रजा घेतो जय हिंद जय भारत गरजा हिंदुस्तान चॅनल ला करा आणि घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉन वर प्रेस करा